आमदार गोगावलेंच्या शुभहस्ते महायुती प्रचार कार्यालयाचे उद्घाटन. महाड विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार तथा शिवसेना मुख्य प्रतोद आमदार भरतशेठ गोगावले यांच्या शुभहस्ते लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रायगड लोकसभेचे महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या 32 रायगड लोकसभा मतदारसंघाच्या महायुती प्रचार कार्यालयाचं शुक्रवारी सायंकाळी थाटात महाड शहराच्या मध्यवर्ती उद्घाटन करण्यात आले. यावेळी आमदार भरतशेठ गोगावले, युवा सेना कोर कमिटी सदस्य तथा कोकण सचिव विकास शेठ गोगावले, शिवसेना जिल्हाप्रमुख प्रमोद घोसालकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रायगड जिल्हा संघटक चंद्रकांत बुवा जाधव, सुभाष शेठ निकम, भाजपा रायगड जिल्हा सरचिटणीस बिपिनदादा महामुनकर, मनसेचे दक्षिण रायगड जिल्हा अध्यक्ष चेतन उतेकर, आरपीआयचे तालुका अध्यक्ष मोहन खांबे, भाजपा महिला आघाडी डॉक्टर मंजुषा कुद्रमोती, शिवसेना दक्षिण रायगड जिल्हा महिला आघाडी संघटिका सपनाताई मालुसुरे, भाजपा तालुका सरचिटणीस महेश शिंदे, डॉक्टर जोगलेकर, भाजपा जिल्हा कार्यकारिणी सदस्य शिवसेना तालुका प्रमुख सुरेश महाडिक, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका प्रमुख निलेश महाडिक, शिवसेना महाड शहर संघटक सिद्धेश पाटेकर, शिवसेना महाड शहर संघटिका विद्या देसाई, राष्ट्रवादी जिल्हा सरचिटणीस संचिता निगुडकर, राष्ट्रवादी महाड उपशहर महिला आघाडी अध्यक्ष हर्षाली शिर्के, शिवसेना महिला आघाडी तालुका संघटिका भारती पवार, मोहम्मद अली पल्लालवरकर, काका वैष्णव, राकेश शहा, मेहबूब कडवेकर, बाळा संपकाळ, शिवसेना युवासेना दक्षिण रायगड जिल्हा प्रमुख विपुल उभारे, इंद्रजित पालांडे, अनिल मोरे इत्यादी मान्यवर या पक्ष कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. त्याचप्रमाणे सर्वच सहयोगी पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news.
आपल्या ज्या 7 तारखेला होणारी निवडणूक आणि ते जे उमेदवार असणारे आपले सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब, तर यांच्या प्रचार कार्यालयाचं आज आपण इथं ओपनिंग केलेलं आहे. आपल्या पाचही पक्षाचे लोक आज इथं उपस्थित आहेत आणि खास करून महाड शहरातील आणि या सर्वांचे जे काय मान्यवर प्रमुख लोक आलेले आहेत, त्यांना आता विनंती माझी अशी आहे, महिला भगिनी असतील, पुरुष मंडळी असतील, युवा सेना, हे सगळीच मंडळी, तर यांना विनंती एवढीच आहे की आपल्याला एक महाडची मिटिंग शहराची ही एक आपल्याला कंबाईन मीटिंग सभा लावायची आहे. तर त्यासाठी आता हे जे कार्यालय आपलं आहे, त्या कार्यालयामध्ये सर्व आपल्या पक्षाच्या लोकांनी येऊन इथं थांबायचं आहे. काय चर्चा विचारविनिमय करायचे ते इथून करायचे आहेत. इथं आमचे आता एक 3-4 लोक इथं थांबतील. काय कोणाला काय लागेल काय ते इथून सगळं त्यांना ॲडमिट केलं जाईल. परंतु